मी हमीद जॉन मंचले. आज जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. ख्रिश्चन धर्मियांच्या लोकांना विवाह झाल्यावर आधार कार्ड काढण्यासाठी जे मॅरेज सर्टिफिकेट ग्राह्य धरला जात आहे, ते चर्चच्या जे मॅरेज सर्टिफिकेट दिलं जातं ते ग्राह्य धरत नाही आहेत असं आधार कार्डवाल्या म्हणतात आणि हेलपाटे मारण्याचं काम या ख्रिश्चन धर्मियांच्या लोकांना होत आहे. आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेले आहे, ते लवकरात लवकर ताबडतोब त्या संदर्भात निर्णय घ्यावा आणि जे हेलपाटे होत आहेत ते त्वरित मार्गी लावावा अशी आमची विनंती आहे.